तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं Mhada संदर्भात किंवा cidco संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की मागच्या काही दिवसापूर्वीच Mhada मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी म्हाडाने दुकानांची योजना आणलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी दुकानांची योजना आणलेली आहे मित्रांनो, आपण त्या ठिकाणी साईट व्हिजिट करतोय, तेथील माहिती पाहतोय, नेमका लोकॅलिटी कशी आहे, एरिया कसा आहे आणि तेथील एकंदरीत दळणवळण किंवा कनेक्टिव्हिटी कशी आहे हे आपण माहिती पाहत आहोत. आणि आज आपण आलोय मित्रांनो न्यू हिंद मिल माझगाव येथील दुकानांचा आढावा घेण्यासाठी आणि आज आपण या एरियातली, या परिसरातली सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, मी सध्या उभा आहे रामभाऊ भोगले मार्गावरती मी उभा आहे. तुम्ही पाहू शकता हाच रामभाऊ भोगले मार्ग आहे. इकडे तुम्ही पाहू शकता एक रस्ता आहे आणि या ठिकाणी एक दुसरा रस्ता गेलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता समोर एक कमान दिसते, न्यू हिंद मिल माझगाव जी कॉलनी आहे ती इथेच आहे. आणि इथून आतमध्ये गेल्यानंतरच आपल्याला बिल्डिंग नंबर टू बी मध्ये, दोन बी मध्ये म्हाडाची दोन दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकंदरीत आतमधील एरिया कसा आहे, एकंदरीत दुकानं कशी आहेत. आता दुकानं जर चाबी असेल तर मी दुकानं दाखवेल, जर चाबी उपलब्ध नसेल तर मी दुकानं दाखवू शकणार नाही, पण बाहेरचा एरिया नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. कारण ज्यांना ज्यांना अर्ज करायचा त्यांना सोपं पडावं, त्यांना एक माहिती असावी की नेमका एरिया कुठे आहे, लोकॅलिटी कशी आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, इथे इन्व्हेस्टमेंट करणं परवडणार आहे का, ही सगळी माहिती आज आपण सविस्तर पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर चला तर मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन जातो याच न्यू हिंद मिलच्या आतमध्ये आणि दाखवते नेमका येथील लोकॅलिटी आणि दुकानं नेमका कशी आहेत ती. चला तर.
आता मित्रांनो, आपण प्रकल्पाचा पत्ता पाहूया काय आहे तो. दुकान क्रमांक तीन आणि चार, इमारत क्रमांक दोन बी, न्यू हिंद मिल, Mhada वसाहत, कॉटन ग्रीन पश्चिम, काळाचौकी, ए जी पवार मार्ग, माझगाव, मुंबई चार शून्य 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 दोन सात. आता पाहूया मित्रांनो प्रकल्पाचा तपशील. संकेत क्रमांक आहे एन आर तीनशे एकावन्न बी आणि तीनशे एकावन्न सी. एकूण उपलब्ध दुकाने आहेत दोन. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो सत्तावीस पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर, अर्थातच दोनशे एक्क्याण्णव स्क्वेअर फीट. किंमत आहे एक कोटी एकोणवीस लाख एक्क्याण्णव हजार तीनशे ब्याण्णव. आणि प्रवर्ग आहे मित्रांनो सर्वसाधारण प्रवर्ग, अर्थातच जनरल पब्लिक, आपण ज्याला ओपन कॅटेगरी म्हणतो तो आहे जनरल पब्लिक. चला तर आता आपण नेमकं दुकान कुठे आहे ते पाहूया. ही आहे मित्रांनो इमारत क्रमांक दोन बी, अर्थातच टू बी. समोर गेल्यानंतर तुम्हाला एका बाजूला दुकान क्रमांक तीन आणि दुसऱ्या बाजूला दुकान क्रमांक चार. आता दुकान क्रमांक तीन इकडे आहे मित्रांनो. दोनही दुकानांना वेगवेगळं गेट देण्यात आलेलं आहे, म्हणजे तुम्हाला गेट बंद करून तुम्ही जाऊ शकता. तर हे आहे मित्रांनो दुकान क्रमांक तीन. आता दुकान क्रमांक तीनमध्ये तुम्ही पाहू शकता बाजूला स्टोरेज देण्यात आलेलं आहे. इथे सध्या सामान ठेवलेलं आहे मित्रांनो, पण ते नंतर ते काढलं जाईल. पण एकंदरीत तुम्ही पाहू शकता गेटेड गेटची त्याला एक वेगळी कम्युनिटी देण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे गेटचा तुम्हाला फायदा होईल. दुसरीकडे दुकान क्रमांक चार मी तुम्हाला दाखवतो, इथे सुद्धा वेगळं गेट, सेपरेट गेट तुम्हाला देण्यात येणार आहे. तर इथे सुद्धा दुकान क्रमांक चार आहे, बाजूला सुद्धा स्टोरेज देण्यात आलेलं आहे. म्हणून तुम्ही एकंदरीत जी काही समोरची जागा आहे, मोकळी जागा आहे, त्या मोकळ्या स्पेसचा तुम्ही नक्कीच यासाठी वापर करू शकता. कारण बाजूला सुद्धा दुकान आहेत मित्रांनो, त्यांनी सुद्धा त्या स्पेसचा वापर केलेला आहे आणि ती स्पेस तुम्हाला वापरता येण्यात असल्यामुळं बऱ्यापैकी चांगला स्कोप या ठिकाणी आहे. जागा बऱ्यापैकी तुम्हाला चांगली या ठिकाणी मिळणार आहे.
इथे मित्रांनो टू बी इमारतीमध्ये दुकान क्रमांक तीन आणि दुकान क्रमांक चार तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. इथेच ही दुकानं उपलब्ध करून दिलेली आहेत. एकंदरीत या दुकानाची किंमत एक एक कोटी एकोणीस हजार एवढी ठेवण्यात आलेली असून या दुकानांचा कार्पेट एरिया सत्तावीस स्क्वेअर मीटर असा आहे. मित्रांनो, जी काही Mhadaची स्कीम आलेली आहेत, Mhadaच्या दुकानांची योजना आलेली आहे, आपण प्रत्येक ठिकाणी जातोय ज्या ठिकाणी Mhadaची दुकानं उपलब्ध आहेत आणि शक्य तेवढ्या ठिकाणची आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता मी तुम्हाला या दुकानाची सविस्तर तपशील सांगणार आहे आणि त्या तरी एकंदरीत तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की नेमका येथील लोकॅलिटी कशी आहे, एकूण दुकानं कशी आहेत. सध्या दुकानं बंद आहेत, याची चाबी उपलब्ध नाही आहे, पण मी प्रयत्न करतोय चाबी जर उपलब्ध झाली तर ते दुकान उघडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. कारण बाहेरून जरी शटर छोटं दिसलं असलं तरी आतमध्ये बऱ्यापैकी मोठं आहे आणि बाजूला समजा तुम्हाला दोन गेट वेगळे देण्यात देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं माझगावसारख्या साऊथ मुंबई म्हणजे प्रॉपर मुंबईमध्ये ज्यांना दुकानं घ्यायची त्यांच्यासाठी नक्कीच ही चांगली बाब आहे असं आपण म्हणू शकतो. एवढंच आहे की ही सगळी दुकानं मित्रांनो ई लिलाव पद्धतीने विकले जाणार आहेत, ई ऑक्शन पद्धतीने विकले जाणार आहेत. त्याच्यामुळं या दुकानांची जी काही किंमत आहे ही किंमत डबल जाऊ शकते किंवा त्याहीपेक्षा जास्त जाऊ शकते असा एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळं आपण ज्या ज्या ठिकाणी जे जे दुकानं उपलब्ध आहेत प्रत्येक ठिकाणी जातोय, तेथील साईट व्हिजिट करतोय आणि तेथील माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी व्हिजिट करून तेथील दुकानांची माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.